मतदारसंघातील नागरिकांचा माझ्यावरील विश्वास आणि जिव्हाळा मला काम करण्याची ऊर्जा देतो. आतापर्यंत आपल्या मतदारसंघात आपण निस्वार्थ भावनेने आणि प्रामाणिकपणे अनेक विकासकामं केलीत आणि पुढे देखील करत राहू. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हे माझं आद्य कर्तव्य असून यासाठी मी सदैव कटिबद्ध राहणार असल्याचं मत आमदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. आमदार माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून मंजूर झालेल्या कातर खटाव शिंगाडवाडी एलमरवाडी डांभेवाडी तालुका हद्द नरवणे हा 7.5 किलोमीटर रस्ता सुधारणा करणे कामी 5 कोटी रुपये निधी मंजूर असलेल्या या रस्त्याच्या विकास कामाचं भूमिपूजन आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून या भागातील अनेक विकासाचे प्रश्न मार्गी लागले. हा रस्ता पूर्ण झाल्यास डांबेवाडी, एलमरवाडी, शिंगाडवाडी येथील नागरिकांना प्रवासाच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. या कामाबद्दल ग्रामस्थांनी आमदार गोरे यांचं अभिनंदन केले. यावेळी भाजपा खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माण खटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, डांभेवाडीचे सरपंच किशोर बागल, अजित सिंहासने, संजय तुपे, अजय तुपे, दादा पाटील, चंदूशेठ बागल, माणिक पाटील, नाना शिंदे, अशोक बागल, विजय बागल, संदीप सिंहासने, सुजित बागल, जितेंद्र बागल, चेतन बागल, चंद्रकांत जाधव, अक्षय पाटील, शुभम बोडके, अमोल बागल, समीर डांगे, चंद्रकांत माळी, विनायक बांगल, दिगंबर बांगल, भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते व कातर खटाव ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खडे, Lokrashtra News, Satara.